कोल्हापूरच्या शाहू महाराज टर्मिनसवर आज एक वेगळेच उत्साही वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. ढोल ताशांच्या गजरात या नव्या कोऱ्या वंदे भारत एक्सप्रेसचा शुभारंभ इथून होत आहे. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन पद्धतीने या रेल्वेचे उद्घाटन केले, तर रेल्वे राज्यमंत्री व्ही सोमन्ना यांनी कोल्हापूर रेल्वे स्थानकावर उपस्थित राहून या एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधींसह सर्वसामान्य कोल्हापूरकरांमध्येही अतिशय उत्साहाचे आणि कुतूहलाचे वातावरण होते. या सर्वसामान्य कोल्हापूरकरांमध्ये या बहुचर्चित बहुप्रतीक्षित वंदे भारत एक्सप्रेसविषयी मोठे कुतूहल असल्याचे आपल्याला दिसून आले. आता ही रेल्वे कोल्हापूर येथून मार्गस्थ झाली आहे.
करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या दर्शनाला जगभरातून अनेक भाविक कोल्हापूरमध्ये दाखल होत असतात. या भाविकांच्या सोयी सुविधांसाठी केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्याकडून अनेक प्रयत्न करण्यात येतात. त्याचाच एक भाग म्हणून कोल्हापूर ते पुणे या मार्गावर वंदे भारत ही आरामदायी एक्सप्रेस सुरू करण्यात आली. देशभरातील अनेक मार्गांवर ही रेल्वे सध्या धावत आहे. मात्र कोल्हापूरकरांना या रेल्वेची मोठ्या काळापासून प्रतीक्षा होती. आज सोमवार दिनांक 16 सप्टेंबर पासून कोल्हापूर ते पुणे या मार्गावर ही रेल्वे सुरू होत आहे. सध्या आपण कोल्हापूर रेल्वे स्टेशन येथे असून त्या मार्गावरील मिरज, सांगली, किर्लोस्करवाडी, कराड, सातारा आदी स्टेशनवर ही रेल्वे थांबणार आहे. त्या रेल्वेमध्ये कोणकोणत्या सोयी सुविधा आहेत, तसेच याचं तिकीट किती आहे याची माहितीही आजच्या या भागामध्ये आपल्याला मिळणार आहे.
सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 पासून ही वंदे भारत एक्सप्रेस कोल्हापूरमधून धावू लागली. मात्र सर्वसामान्य प्रवाशांसाठी 17 सप्टेंबर पासून या एक्सप्रेसचे तिकीट उपलब्ध होईल. भारतीय रेल्वेकडून मला या उद्घाटनाच्या एक्सप्रेसचा विशेष असा पास देण्यात आला होता. तो पास आता आपण पाहत आहोत. या अविस्मरणीय अशा रेल्वे प्रवासाचा पासही तितकाच खास आहे. रेल्वे सुरू होऊन काही मिनिटे होताच आपल्याला IRCTC कर्मचाऱ्यांकडून पाण्याची बाटली व नाश्ता देण्यात आला. या नाश्त्यामध्ये डाबर इंडिया लिमिटेड यासारख्या नामांकित कंपनीचा रिअल ज्यूस, हल्दीराम या सुप्रसिद्ध ब्रँडचा चिवडा, रिअल चोकोपाय या कंपनीचे बिस्किट, कचोरी, गुलाबजाम, एक छोटा वडा, किसानचे केचप आदी खाद्यपदार्थ तसेच प्रवाशांच्या मागणीनुसार चहा व कॉफी पुरवण्यात आली. या रेल्वेच्या डब्यांच्या मध्ये खाण्यापिण्याचे साहित्य ठेवण्यासाठी तसेच ते बनवण्यासाठी अशी विशेष जागा तयार करण्यात आली आहे. या ठिकाणाहून IRCTC चे कर्मचारी खाण्यापिण्याचे पदार्थ प्रवाशांना पुरवत असतात.
चेअर कार या डब्यामध्ये सध्या मी उपस्थित आहे. एके बाजूला 3 सीट्स तर दुसऱ्या बाजूला 2 सीट्स असल्याचे आपल्याला इथे पाहायला मिळते. अतिशय आरामदायक अशा सीट्स आहेत. या सीटची रचना पाहिली तर आपल्याला आरामात इथे कोणताही खाद्यपदार्थ सहजपणे खाता यावा अशी सोयही करण्यात आली आहे. हे अशा प्रकारे एक छोटासा डायनिंग आपल्याला इथे उपलब्ध होतो. त्याचबरोबर एक चांगला लेग पीसही आपल्याला इथे उपलब्ध आहे. आपण सहजपणे यावरती पाय ठेवू शकतो.
सध्या मी एक्झिक्युटिव्ह कोचमध्ये आलो आहे. या कोचविषयी प्रवाशांमध्ये मोठे कुतूहल आहे. या कोचमधील खुर्च्या 360 अंशांमध्ये फिरताना आपल्याला दिसतात. या रेल्वेच्या शुभारंभ प्रसंगी अनेक राजकीय नेत्यांनी, त्यांच्या कुटुंबियांनी प्रवाशांना शुभेच्छा दिल्या. तसेच या आरामदायी प्रवासाचा आनंदही लुटला.
चेअर कारपेक्षा अधिक आरामदायक असा हा डबा आहे. त्याचबरोबर तिथल्यापेक्षा अधिक जादा लेग स्पेस येथे देण्यात आलेले आहे. अगदी आरामदायकपणे आपण यावरती पाय ठेवू शकतो. त्याचबरोबर इथं आपण पाहू शकताय, एक छानसा डायनिंग आपल्याला इथे उपलब्ध होतो. चार्जिंगसाठी अशा स्पॉटची सोय प्रवाशांना करून देण्यात आलेली आहे.
या वंदे भारत एक्सप्रेसचे बुकिंग irctc.co.in या वेबसाईटवरून ऑनलाईन पद्धतीने करता येते. याशिवाय inquiry Indian railway gov.in या वेबसाईटलाही आपण भेट देऊ शकता. त्याचप्रमाणे NTES या मोबाईल ॲपवरूनही आपल्याला बुकिंग करणे सहज शक्य आहे. त्याचबरोबर वेअर is my train या मोबाईल ॲपच्या माध्यमातून या वंदे भारत एक्सप्रेस बरोबरच अन्य रेल्वेंच्या लोकेशनची माहितीही आपल्याला जाणून घेता येते. कोल्हापूरमधून आठवड्याच्या प्रत्येक सोमवारी, गुरुवारी आणि शनिवारी सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी ही एक्सप्रेस सुटणार आहे. दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी ही एक्सप्रेस पुण्यामध्ये पोहोचेल. आठवड्यातून 3 दिवस पुण्याहून कोल्हापूरसाठी ही रेल्वे धावणार आहे. यामध्ये बुधवार, शुक्रवार आणि रविवार या 3 दिवशी सायंकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी ही रेल्वे कोल्हापूरला रवाना होईल. वंदे भारत ही एक्सप्रेस प्रामुख्याने 2 भागामध्ये विभागली आहे. यामध्ये चेअर कार कोच आणि एक्झिक्युटिव्ह कोच असे 2 भाग या रेल्वेचे आहेत. कोल्हापूर ते पुणे या प्रवासासाठी चेअर कार कोचचे साधारणपणे 1160 रुपये हे भाडे आहे. एक्झिक्युटिव्ह कोचसाठी साधारणपणे 2005 रुपये भाडे आहे. या भाड्यामध्ये चहा, नाश्ता तसेच जेवण याचाही समावेश आहे. मावळत्या दिनकराच्या साक्षीने केला जाणारा हा प्रवास नेहमीच लक्षात राहील असाच आहे. सोनेरी रंगांची उधळण करत पश्चिमेकडे झुकलेला तो सूर्यनारायण, ही हिरवाईनं नटलेली शेती आणि आरामदायी असा हा प्रवास, हे सगळं अविस्मरणीय असंच आहे.
IRCTC म्हणजे Indian Railway Catering Tourism Corporation कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून सध्या प्रवाशांना जेवण दिले जात आहे. या जेवणामध्ये 3 चपाती, पनीरच्या 2 भाज्या, मिक्स व्हेज, गोडामध्ये म्हैसूर पाक, भात, डाळ, लोणचे, सॅलेड असे खाद्यपदार्थ आहेत. या जेवणाची क्वांटिटी खूपच जास्त आहे. तर या जेवणानंतर प्रवाशांना अमूल कंपनीचे ताक पुरवण्यात आले. आरामदायी अशा प्रवासाचा आनंद घेताना समोरचे नयनरम्य दृश्य पाहून प्रवाशांच्या गप्पांना रंग चढतो. अनेक चांगल्या आठवणी येथे जागविल्या जातात. या आनंददायी प्रवासात या गप्पांमध्येच प्रवाशांच्या गळ्यातून असे हे दैवी सूर उमटतात आणि हा प्रवास अधिकच आनंददायी व सुरेल बनतो.
मैली चादर ओढ़ के कैसे तुमने मुझको जग में भेजा, निर्मल दे कर काया। आकर के संसार में मैंने इसको दाग लगाया। जन्म जन्म की मैली चादर, जन्म जन्म की मैली चादर, कैसे दाग छुड़ाऊं, मैली चादर ओढ़ के कैसे।